नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेतच असाल, मजेतच असायला पाहिजे. मी आज घेऊन आले आहे नवीन रेसिपी, ती म्हणजेच रोस्टेड आल्मंड. ते कसे बनवायचे ते मी सांगणार आहे. चला तर वेळ न घेता सुरू करूया व्हिडिओला. गॅस चालू करून घ्यायचा, कढई छान गरम होऊ द्यायची आणि बदाम रोस्ट करण्यासाठी आपल्याला तुपाचा वापर करायचा आहे. दोन चमचे साजूक तूप यामध्ये घालून घ्यायचे. एक वाटी बदाम रोस्ट करणार आहे मी.
बाबा मला दिसत नाही ना.
तूप छान गरम होऊ द्यायचं.
दिसत नाही.
तूप छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये बदाम घालून घ्यायचे. हे छान असे परतून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघा, सारखं याला हलवत राहायचं जेणेकरून ते करपणार नाही. बदाम हे बघा, बदाम तडतडण्याचा आवाज येतो आहे कारण ते छान प्रकारे भाजले गेलेले आहे. जसे की आपण फुटाणे किंवा शेंगदाणे भाजतो तसाच या बदामाचा सुद्धा आवाज येतोय. यामध्ये मी टाकणार आहे एक चमचा तिखट, थोडीशी जिरा पूड आणि थोडा गरम मसाला. आणि मीठ, मिठाचं प्रमाण हे थोडं जास्तच ठेवायचं जेणेकरून ते टेस्ट छान लागणार. सगळे मसाले व मीठ टाकून झाल्यावर हे छान प्रकारे परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता हे खरपूस असे भाजले गेलेले आहे आणि हे भाजल्यानंतर याचा सुंदर खूप छान असा वासही येत आहे. तर तयार झाले आहे आपले हे रोस्टेड आल्मंड.
मला
तयार झाले आहे आपले रोस्टेड आल्मंड आणि बघूया आपण याची टेस्ट कशी लागते तर.
कशी लागते?
मस्त, एकदम छान, खरपूस असे भाजले गेलेले. तुला कसे लागतंय ग?
मस्त आहे.
मस्त आहे. Okay, thank you.